कोल्हापूरच्या लाल मातीवर सकाळी सकाळी धूळ उठते. रानातल्या वाटा गडद थराने झाकल्या जातात आणि त्या धुळीच्या मागे असतो एक जीव, काटक, जिद्दी आणि सज्ज. हा आहे एक अंडरडॉग, नाव नसलेला पण ओळख निर्माण करणारा. Vidarbha Matadarच्या प्रेक्षकांचं परत एकदा स्वागत. आजचा हा व्हिडिओ आहे गाडीच्या मागे पळणाऱ्या श्वानांच्या शर्यतीचा. गावागावातून आलेले हे श्वान, ज्यांना ना खास ट्रेनिंग दिलं जातं ना कुठली डॉग फूड खायला दिलं जातं, पण या कुत्र्यांची ताकद त्यांच्या आयुष्याच्या शाळेतून तयार होते. शेतात, जंगलात, राखीव रस्त्यावर आणि शेतकऱ्यांच्या अंगावर, रणरणत्या उन्हात, पावसाच्या मडभातात. ही फक्त स्पर्धा नाही, ही आहे गावकऱ्यांची श्रद्धा. ही परंपरा नवीन नाही. गेल्या अनेक दशकापासून कोल्हापूर आणि परिसरात गाव जत्रा, शिवजयंती किंवा पोळ्या यासारख्या कार्यक्रमांमध्ये श्वान शर्यतीचं आयोजन केलं जातं. कधी बैलपोळ्याच्या मिरवणुकीत शेवटी श्वानांची झंझावत दौड असते, कधी गावाच्या शेतमळ्यांमध्ये आपलाच कुत्रा अभिमानाने मिरवणारा मालक संपूर्ण गावाला ओरडून सांगतो, माझा बक्या एक नंबर. या कुत्र्यांचं आयुष्य अलौकिक आहे. ते भल्या पहाटे उठतात, धावतात, नदीकाठी, बांधावर, रानात. त्यांना शिकवलं जातं संकेत समजणं, आवाज ओळखणं आणि प्रसंग राखून निर्णय घेणं. हे कुत्रे शिकवले जात नाही, ते वाढवले जातात. मालक आणि कुत्रा या दोघांमधला बंध प्रचंड खोल आहे. ते नुसते धावत नाही, ते आपल्या माणसाच्या अपेक्षांशी झुंजतात. शर्यतीच्या दिवशी सगळं गाव मैदानात जमलेलं असतं. धावपट्टी नाही, परदेशी स्पर्धा नाही, पण जो थरार इथे मिळतो तो कुठेच अनुभवायला मिळत नाही. धावणाऱ्या कुत्र्यांची नजर लक्ष्यावर, मालक हातात झेंडा, पाठीमागून आवाज येतो जा रे, आणि मग एकच विस्फोट. धूळ उडते, आवाज घुमतो आणि थरार सुरू होतो. या शर्यतीमध्ये बक्षीस दिल्या जात नाही, पण सन्मान मोठा असतो. कधी कधी एखादा कुत्रा पडतो, जखमी होतो, पण त्याच्या मालकाचे डोळे पाणावलेले असतात. काही कुत्रे वयस्कर होतात, पण गावातल्या लहानग्यांपर्यंत त्यांच्या दौडीच्या गोष्टी पोहोचतात. ही केवळ स्पर्धा नाही, ही श्रद्धा आहे, परंपरा आहे. आजही कोल्हापूर आणि परिसरात शेकडो मालक आपल्या बक्या, शेरा, काळ्यासारख्या कुत्र्यांना राजासारखं वाढवताय. त्यांच्यासाठी ना जाहिराती आहे ना पुरस्कार, पण प्रत्येक दौडीत ते आपल्याला सांगतात, मनाने मोठं व्हा, ताकद पायात नाही, जिद्दीत असते. ही आहे अंडरडॉगची कहाणी, गावाकडची, मातीशी जोडलेली आणि माणूस आणि प्राणी यांच्यातल्या शाश्वत प्रेमाची साक्षीची. ही आहे अंडरडॉगची कहाणी, गावाकडची, मातीशी जोडलेली आणि माणूस आणि प्राणी यांच्यातल्या शाश्वत प्रेमाची. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगाल.